ठीक. आणि ही बाटली अशी लावायची ना की ते होल पूर्ण पॅक व्हायला पाहिजे ते त्याचं तोंड. हे मुद्दाम स्वच्छ करतोय, म्हणजे खेकडा जर तोंडाला आला ना तर दिसेल. तर बापरे, हाईच नको. नमस्कार मित्रांनो, मी युवक आणि तुम्ही बघत आहात crazy about fishing. आजचा व्हिडिओ खूपच धमाल आहे मित्रांनो. आज आपण एक आगळी वेगळी खूपच भन्नाट टेक्निक वापरणार आहे खेकडे पकडायला. पण त्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे खेकड्याची बिळं शोधणं, कारण की सध्या असं होतं आहे की खेकडे खूप पकडले जातात, म्हणजे खोदून खेकडे खूप पकडले जातात, तर बिळं मिळत नाही, बिळं राहत नाहीये. तर सर्वात आधी आपल्याला बिळं शोधावी लागणार आहे. आणि आपल्यासोबत परत एकदा आहे मोनू. मोनूला तर सगळे ओळखतच असाल. तर मोनूने काही बिळं बघितली होती, म्हणजे आई शपथ, खेकड्याची बिळं बघितली होती. <laughs> तर आपण तिकडे चाललोय आणि होपफुली आपण जे एक्सपेरिमेंट करणार आहे ते काम करेल. खेकडे पकडायची तुम्हाला भन्नाट टेक्निक तर बघायला मिळेलच, पण त्यासोबत भन्नाट cooking सुद्धा बघणार आहोत आपण. उन्हाळा सुरू झालाय, दुपारचं भयानक ऊन लागतं आणि ही टेक्निक काम करायला उन्हाचीच गरज आहे. म्हणजे दुपारची वेळ जर असेल ना तर खेकडे लवकर बाहेर निघतात. नाहीये, हँडलच नाहीये, बिना हँडलची रील चालवतो आज आम्ही. fishing करायची होती नेमकी. ही पॉवर हँडलची रील जी, सॉरी हँडल जे असतं ना पॉवर हँडल, हे काढून ठेवावं लागतं, कारण की ते असं फोल्ड होत नाही. आणि ते काढून ठेवलं आणि विसरून गेलो, नुसती रीलच घेऊन आलो, त्यामुळे आज fishing केली नाही. यो दिखा मासे दिखा, किती जमा केले. हा ओ
एक गेली उडी मारून.
अरे मोठे मोठे रे, जम्बो साइज है. मछली निकालने के लिए यू पी से लोग बुलाए हैं.
मोनूच्या हाताखाली दोन माणसं काम करताय. काय आलं तर मासं गोळा करायला. <laughs>
तेरा नाम क्या है बेटा?
परवेश कुमार.
परवेज कुमार. आईला परवेज कुमार.
हाँ.
हे पिंजऱ्यातलेत का हे? हे ना, ही चिलापी बघा केवढी आहे, जबरदस्त साईज आहे. पिंजऱ्यात मिळाले इथे. कुठं बघितले ते? हे इथे धुवायचं म्हणतो ना तू?
हा.
हां हां, इथेच आम्ही चिलापी धुणार आहे. म्हणजे हे जिऱ्याचं पाणी आहे, स्वच्छ पाणी असतं.
इथं पण आहे एक.
हां हां हां, हे इथे पण आहे. ही बुजलं म्हणजे हे पूर्ण नाही बुजत ना, ह्याच्यात बाटली घालून ठेवली आहे नी.
नाही, थोडं. हम्म.
खेकडा पितळ दिसतोय.
थोडंसं ऑक्सिजन म्हणजे थोडीशी जागा ठेवतो ऑक्सिजनसाठी, पूर्ण नाही पॅक करत. हे एक होल मिळालं आहे. ही माती जी आहे ना ताजी ताजी उकरलेली ओली माती असते ना, याच्यावरनं तुम्ही ओळखू शकताय की इथे खेकडा आहे. इथे बीळ खणलंय बघा आणि ही ताजी माती बाहेर काढली आहे. हे तुम्हाला जे मी सांगत होतो ना, हे बघा, हे असे सगळे खोदून उकरून घेऊन जातात खेकडे. हे इथे, हे इथे पण बरंच.
इथं साधं त्याच्या खाली इथे.
हां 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 हे हे पण ताजं आहे ना, हे पण ताजं आहे.
हा. नांगे वाटले त्यांचे, नांगे वाटले ते,
हां हे बघ ना,
हे नांगे.
हां हे नांगे आहेत बघा, हे एकदम ताजं आहे. खेकडा जास्त खोल नसेल.
हे इथं पण.
हे नांग्यांचं निशाण आहे. हे इथे इथे ऑलरेडी खेकडे खन ए तिथं पण आहे का रे? ते पण आहे ना, ती माती माती निघलेली असते ना, ते दरवेळेस सांगतो मी तुम्हाला.
हा हा हे. हम्म.
हम्म. त्याच्या तोंडात बीडी आहे. Cigarette smoking is injurious to health. ह्या बरण्या आहेत किराणा मालच्या दुकानातून घेतल्या आहेत आपण पाच पाच रुपयाला. तर ह्या बरण्या आपण वापरणार आहे खेकडे पकडायला. तर असे खेकडे आहेत इकडे, पाच सहा बिळा आहेत आपल्याकडे. बरण्या पण पाच किती आहेत?
सहा.
सहा बरण्या आहेत. तर सहा बिळांमध्ये सहा बरण्या लावूया आपण. हे ना ताजं बीळ आहे, हे बघा, हे खेकड्यांचे नांगे जे आहेत ना, पाय आहेत ना, पायाचे निशाण आहेत. आता याचं बीळ तोंड कुठं आहे? तोंड कुठे आहे म्हणून याचं? हे इथं तोंड आहे.
ते कोणतरी बघितलं पण त्याला सापडला नाही तो.
हा अच्छा, आणि पण ताजंच आहे ना, आता परत गेलं वाटतं त्याच्यामध्ये.
हम्म, अवघडलाय तो.
त्या बिळाला लावण्यापेक्षा दुसऱ्या बिळाला लावलेली परवडत. पाण्यातून तिला श्वास घेता येणार.
नाही तर
अरे ही बाटली फार आतमध्ये गेली रे. ॲक्च्युली असं नाही पाहिजे, हे फार आतमध्ये आहे बीळ.
हे मग हे
हा हे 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 सुटेबल होल आहे एकदम. थोडंसं जागा करूया इथे. ह्या टेक्निकची पूर्ण माहिती देतो, एकदा आपण हे लावून घेऊया. जास्त होल नाही पाहिजे एका जागी, एकच होल पाहिजे. असं इकडे तिकडे होल असेल तर ह्या साईडने तो निघून येईल. ठीक. आणि ही बाटली अशी लावायची ना की ते होल पूर्ण पॅक व्हायला पाहिजे, ते त्याचं तोंड. होलचा थोडासा अंदाजा घ्या. हे मुद्दाम स्वच्छ करतोय, म्हणजे खेकडा जर तोंडाला आला ना तर दिसेल. हे असं नीट बघून घ्या. अजून कुठे व्यवस्थित? अरे काढूनच दिला डायरेक्ट खेकडा.
रोशन खेकडा पकडला.
अरे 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 एक मिळालं बघा, लहान आहे. ठेव कशा तरी याला. हे बघ रे प्रणव, बाटली पण आहे ना बिळाच्या हिशोबाने लावा. इथं लहान होतं बीळ, त्यामुळे लहान बाटली लावली आहे. हे एकदम ताजं आहे, दिसतंय ना बीळ? इथे जास्त काही करायची गरज पडणार नाही आपल्याला. बरणी पण अशी लावावं लागेल की त्याला वरती चढून येता यायला पाहिजे.
ह्या टेक्निकबद्दल पूर्ण माहिती देतो मी तुम्हाला, कुठून मला ही मिळाली, म्हणजे कुठून इन्स्पायर्ड होऊन मी ही टेक्निक इजाद केली आहे. आणि ही टेक्निक आहे ना हंड्रेड पर्सेंट काम करतेच, कारण की ऑलरेडी आम्ही याचं ना प्रॅक्टिकल केलेलं आहे. पाणी घे प्रो म्हणू जरा इथे का? हां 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 इथे ठीक आहे. साधारण आहे ना बरोबर एक अंदाजा घ्या, हे होल असेल ना त्या हिशोबाने लावायचं. ठीक, हे मोठं बीळ आहे बघा,
हात घालून बघा तुम्ही.
खोल पाहिजे बीळ जरा. हम्म हे असंच खोल बीळ पण असेल ना तरी खेकडा बाहेर निघतो बरं का. हा एक काम करू शकतो आपण, याच्यामध्ये थोडासा चिखल टाका, जेणेकरून आहे ना त्याला वरपर्यंत येता येईल, आपल्याला खेकडा दिसेल. ओके, आणि हाच चिखल जो त्याने उकरलाय ना तो असा लावा, पूर्ण एअर टाईट करून द्या. हे फार महत्त्वाचं आहे एअर टाईट करणं, त्याचं कारण पण मी तुम्हाला सांगतो. शेवटची बाटली उरली आहे तर ही लावूया. बिळं भरपूर आहेत, बाटल्या कमी आहेत आपल्याकडे. कुठे आहे अजून? लहान आहे वाटतं रे हे, काही फक्त श्वासासाठी ठेवतं एवढं लहान.
हा, ते बुज घातला त्याने.
होल जरा मोठं आहे, होल नाही सॉरी, बाटलीचं तोंड जरा मोठं आहे. थांब एक मिनिट. ओके, एअर टाईट केली आहे. सर्वात मोठा प्रश्न असेल आता तुमच्या मनात, ही टेक्निक काम कशी करते. ॲक्च्युली सर्वात पहिलं क्रेडिट आहे ना मी राकेश शिंदे म्हणून आहेत, यूट्यूबर आहेत, त्यांना देईल ही टेक्निक. ह्या टेक्निकचं श्रेय श्रेय त्यांचं चॅनल तुम्हाला इथे दिसेलच, तर तुम्ही त्यांचं चॅनल चेक करू शकताय. त्यांच्या चॅनलवर मी बघितलं होतं की खेकड्यांची जी बीळ असते ना तिथे ते भांबुर्डीचा पाला लावून असं पूर्ण पॅक करतात बीळ पूर्ण. आणि मग काय होतं की ते बीळ बीळ पॅक केल्यामुळे आतमधला जो ऑक्सि ऑक्सिजन जो असतो तो कमी होतो आणि खेकडा मग हळूहळू हळू बाहेर यायचा प्रयत्न करतो आणि त्याला बाहेर येता येत नाही, ऑक्सिजनची कमी असल्यामुळे तो पूर्ण ढिल्ला पडतो, कधी कधी मरतो सुद्धा. आणि मग आपण तो पाला काढायचा तर तो इझिली आपण पकडू शकतोय. आज जी टेक्निक आपण डेव्हलप केली आहे ना त्यामुळे खेकडे मरणार नाही, कारण की आपल्याला लाईव्ह खेकडे बाहेर येताना पूर्ण दिसेल. थोडं जास्त वेळ थांबावं लागेल, कारण की खेकडा जर नुकताच बाहेर आला असेल ना तर तो जरा ॲक्टिव्ह असेल आणि आपल्याला पकडता येणार नाही, आणि आपण बाटली काढली की तो परत आतमध्ये पळू शक पळू शकतोय. माझ्या डोक्यात काय आयडिया आली माहिती आहे का, आपल्याकडे बाटल्या सहाच आहे, बिळं भरपूर आहेत, तर आपण ते जे बाकी बिळ आहे ना ते खोदून काढू शकतोय. खेकडे खोदून काढायची पण आपली एक वेगळी मजा आहे. त्यानंतर मग चिलापी वगैरे साफ करूया, आणि आधी चिलापी साफ करूया, मॅरिनेट व्हायला ठेवूया, तोपर्यंत खेकडे खोदूया आणि बघूया आपल्या बाटल्यांमध्ये. आलाय खरं? हायला इतक्या लवकर येईल वाटलं नव्हतं, जवळच असेल नाही तर तो. तुला कसं दिसलं? हलत हलत होता का? ॲक्च्युली हे असं टाईट पॅक केल्यामुळे बघा कसं आतमध्ये मॉइश्चर जमा झालंय, ऑक्सिजन पूर्ण बंद झालंय आणि खेकडा पण थोडासा ढिला पडला वाटतं. दिसतंय का खेकडा? नाही? अरे अरे पाणी गढूळ झालंय.
तो एवढ्या लांबून चालत आला, त्याच्यामुळे पाणी गढूळ झालं.
घेऊया आपण असं. हे बघा पहिलं सक्सेस. हे ऑक्सिजन कमी पडल्यामुळे एवढे ॲक्टिव्ह नाही आहेत हे. अरे अरे नाही, हाय रे ॲक्टिव्ह आहे, आताच निघाला आहे. <laughs> हा पहिला आपला कॅच. हे अशी टेक्निक काम करते मित्रांनो, फारच साधी सिम्पल टेक्निक आहे, कोणी करू शकताय. बाटल्या ॲक्च्युली ना जसं मी विचार केला होता तसं नाही, ते आतमधून काय म्हणतात चिखलामुळे असे थोड्याशा अशा झाल्या ना, ते क्लिअर दिसत नाही आहे. इथे एक होती, इथे एक होती, कुठे गेली? एक दोन अजून तीन, ही तिसरी इथं आत्ताच लावली आपण. हां ही चौथी आहे. इथे बाटली लावायला चांगली जागा आहे, इथे क्लिअर दिसेल. खणून काढणार होतो पण इथं ना जागा जरा चांगली आहे, म्हणजे बाटली अशी आडवी लावता येईल आपल्याला. खोदून नाही काढायचा आपण हा खेकडा, जर निघाला जर असेल तर त्याचं काढूया ती बाटली आणि ती बाटली इकडे लावूया. साधारण मला वाटतं पावणे एक तास होऊन गेलाय. किती वाजले म्हणून?
एक वाजून चौदा मिनिटं झाले.
सव्वा सव्वा एक वाजलाय, म्हणजे ऑलरेडी पाऊण तास होऊन गेलाय म्हणजे.
सर इकडे निघलाय.
हां हा का खेकडा निघाला वाटतं. होय हा. अरे यार हे कसं दिसेल क्लोज दिसतंय काहीतरी थोडं हलताना त्याच्यामध्ये. ए हा इकडनं दिसतंय, इकडनं म्हणून म्हणून या साईडने बघ, हे इथनं इथनं मागचं हे बघ, हे इथनं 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 क्लिअर दिसतंय.
ते तुमच्या तुम्हाला
हा ना एक सेकंड, हे जरा धुवून, पब्लिक माई बाप है उनको अगर क्लिअर नहीं दिखेगा तो.
इथंच पाणी टाका, इथंच पाणी टाका. आतूनच गाळ झालाय तो, त्यानेच आतून गाळ गाळ केलाय अख्खा.
हा ना दिसतंय आता हलताना थोडा. इथं हे बघा नांगे. क्या कर रहे हैं, मैं कैसे दिखा, दिसतंय ना?
हा दिसतंय हलका पाणी. पाणी हलतंय.
मैं कैसे दिखाऊं पब्लिक आपको, मैं इसको कैसे निकालूं?
तसं चावण इकडून हात घाला ना.
नको रे बाबा, मोठा वाटतं मोठा. कुठे गेला? गेला पळाला पळाला.
हात घालून बघा, हात घालून बघा.
हा आ I I I I I I काय चावलं? हा
चावला का?
हा हा काचा नाही खेकडा मी शोधतो इकडे, इकडनंच चावला कच्चकन. बापरे कसला कडक बसलाय बाप.
हो, एक तर दिसत नाही कुठं. हा ॲक्च्युली आतमध्ये परत गेला तर त्यामुळे मळका झाला वाटतं. साईज आहे रे, डेंजर साईज आहे बघा खेकड्यांची. तर ॲक्च्युली हेच कारण आहे लवकर खेकडे नाही काढायचे, थोडा वेळ थांबून दिलं ना तर हे ॲक्टिव्हच राहतात. अजूनही ॲक्टिव्ह आहे बघा हा. जर ऑक्सिजन पूर्णपणे कमी झाला मग ढिल्ले होतात, मग हे इझिली पकडल्या जातात आपल्याला. हे असं पॅक केलं आहे, होपफुली इथला खेकडा आपल्याला क्लिअर दिसेल. अरे यार, अरे ह्या पाण्यामध्ये हात धुवून मी हात घाण करतोय का स्वच्छ करतोय? ती माती बघा, आणि त्या मातीवर तिचे नख नख असतात ना, पाय चाल चालतो तो, तर ते नखांचे निशाण पण आहेत. <clears throat> Yes, ताजं आहे, बेळ ताजं आहे. आतमध्ये बीळ आहे बरंच. हे घे नाही मुंग्या चावलं. ए बापरे, हाय हाय, आयुष्य पण मोठी आहे वाटतं. आ तर बापरे, हायच नको. बा, आता मी ना सोडणार नाही हिला.
जरा इकडं हाताला.
आ कसं फोडलं ना, एकदम पिचकारीच निघाली रक्ताची.
ते आता वळी जवळ आली ना.
हा
कळेल का तुम्हाला खेकडा हाताला लागले?
हा, जवळ आली होती ना ती. हे इकडं आली, ही आली आली आली, इकडनं आली, ह्या साईडने आली. हे हा हा, तीच आहे, तीच आहे, तीच वाटतं.
तीच आहे का दुसरी?
तिकडनं इकडनं बीळ आपण हे करत होतो, इकडनं वारं निघत होता ना, हवा निघत होती ना, माझ्या डोळ्यात गेले रे, पिसाळली रे पूर्ण पूर्ण ही तर.
हां,
ये तू तुझ्या आईला तुझ्या चावली.
तीच आहेत का?
हा तीच असेल, इकडनं अशी आली ती.
बघा, दोन दोन असते ना तर.
नाही आपण नाही का इकडं हात घालत होतो तर अशी येत होती ना ह्या साईडनी, ह्या साईडनी निघाली. खुद ही अपने मौत की तरफ बढ़ के आई. ए पिशव्यान, हे हे बघ इथं आहे बघ. हा हे हे बघा इथं आपण जरा क्लिअर तुम्हाला दिसावं म्हणून, पण आता ते हे प्रॉब्लेमच नाही दिसत आहे.
नाही, ते आलं ना ते.
बघ ना ते हे कर जरा, हलताना तर दिसेलच ती थोडीफार. हाय रे माझे हात बोट. हा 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 पळाली पळाली. बऱ्याच वेळची कोरडी पडली रे.
ए सोड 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 मिन्या सोड. चांगली साईज मिळाली आहे. खा चिखल, माती खाल्ली ना तू. <laughs> ये काय रॉकेट सायन्स नाही मित्रांनो, फार साधी साधी सिंपल टेक्निक आहे. कोणी पकडू शकता या टेक्निकने. फक्त तुम्ही फक्त डब्बे असे लावा की त्यातनं एअर आतमध्ये नाही जायला पाहिजे. चार बाकी आहेत बाटल्या अजून बरण्या. माझी हालत बघा कशी झाली आहे. एक तो मेरे घर पे बीवी भी नहीं है कपडे धोने के लिए. खूपच म्हणजे खूपच काही करायचं होतं आज, बरंच fishing वगैरे. नेमकं आपण सकाळी पॉवर हँडलची रील आणली आणि पॉवर हँडल घ्यायचंच विसरलो, नुसती रील आणली. मग ते fishing चा
सर, ह्या बरणीत पण खडखड वाजवतंय.
वाजवत आहे का?
वाजवतंय बघा.
हा ना, ए दोन्ही निघाल्या दिसतंय.
दिसतंय.
एक मिनिट मला चप्पल काढू दे पहिले. दोस्तों कितनी भी महंगी चप्पल ले लो आप, लेकिन इस कीचड़ में कुछ काम नहीं आएगी.
काय करता एवढा गाळे कसं काय दूध यार? इकडून हात घालू का मी?
मी येडा आहे का, माझे हात घातला नाही काय ना, नको तिथं बोटं नाही घालावी.
इकडून पुढून. अहो हात हा गेली. सांगितलं तुम्ही हात घालू का? तरी तुमचे काटे सर म्हणायचे.
हा हे बघा साईज बघा. हे असे आपल्याला ना म्हणजे या बाटल्यांमुळे कळून येतात खेकडे आलेले आहेत, तर आपल्याला जास्त वेळ थांबायची पण गरज पडत नाही आणि खेकडे मरत पण नाही. काल आम्ही जो प्रयोग केला तर त्यामध्ये दोन खेकडे मेले होते, तर ते आपल्याला नाही करायचं आहे. ओके, सहावा खेकडा आहे आणि काही खेकडे कोणी रे, तुळशानी, तुळशा आहे ना त्याचं नाव, आणि काही खेकडे तुळशानी पकडलेत. यात तर काही चान्सच नाही दिसायचं. बाटली बघा कशी झाली आहे. ए ए म्हणून म्हणून इकडे हे बघ. नाही मेलाय का जिवंत काय माहिती.
मेलं वाटतं काय ते नाही का असं.
हा पेंगाला ऑक्सिजन नसल्यामुळे बघा कसं झालं. छोटू खेकडा आहे. काय होते खेकडे ना म्हणजे आपण काढलं की ते आतमध्ये पळत आहेत थोडे ढिल्ले झाल्यामुळे. ॲक्च्युली आपल्याला बराच वेळ थांबावं लागेल, पण आपल्याकडे तेवढा वेळ नाही आहे.
हात घालून बघा.
हात घालून बघा.
अरे पळाली.
होती.
हा देख लिया लापरवाही का नतीजा. ह्यात असायला पाहिजे होते है ना, पण हे काढता येणार नाही आपल्याला, ती पार गळून हे करावं लागेल. शेवटचं उरलंय, शेवटचं चेक करूया. म्हणजे परत काढून परत तुम्ही लावू शकता जे जिकडे जिकडे खेकडे असेल, पण आपल्याकडे तेवढा वेळ नाही आहे. आणि खेकडे झालेत भरपूर झालेत आपल्याकडे, खोदून पण पकडलेत, तुळशाने पण पकडलेत.
म्हणून लवकर हे बघ, ही बाटली क्लिअर आहे ना, क्लिअर दिसतो याच्यात. हां, हे पण नवले हालत का नाही?
थोडं पाणी मारतो.
पाणी हे हे पळाली. हा
ते काय फार झाले नाही ते जमले.
हा दमली गेली. ऑक्सिजन की कमी की वजह से पूरी तरह से ढीली पड़ चुकी है. पण ही ना आता जर ठेवली ना थोड्या वेळ अशी, परत ॲक्टिव्ह होऊन जाईल. हे ऑक्सिजन जसं मिळतं तशी ॲक्टिव्ह होते. खेकडे तर बघितलेच तुम्ही किती झालेत, भरपूर खेकडे झालेत. आणि आता थांबूया, पार जिरली सुद्धा आहे, ऊन पण भरपूर आहे. रेसिपी बनवूया
काळ्या मसाल्यातलं बनव.
कालवण काळ्या मसाल्यातला खेकड्यांचा.
हा हा, मस्त असं.
<laughs> काळ्या मसाल्यातला कालवण बनवूया खेकड्याचा. ए बाटल्या घे सगळ्या, जमा कर.
बस.
बाटल्या बिटल्या टाकून का तसे इथं पडल्या आहेत बऱ्यापैकी कचरा, पण आपण नाही टाकणार, आपल्याकडचा कचरा नाही टाकणार आपण. धुवायला काय आहे का रे
हा, ते जरा बरणी नाही घेऊ पाणी आपल्याला.
परत? खेकडे इथं धुवायचं कारण म्हणजे एक तर माती भरपूर आहे यांना, चिखलातले खेकडे आहेत ना, तर त्यामुळे पाणी जरा जास्त लागेल. हे एवढे खेकडे आहेत, हे लहान लहान आहेत, लहान सोडून दिलेत आपण. म-, म्हणजे मोठे पण नाही, पण मीडियम साईजचे बऱ्यापैकी आहेत. ढिल्ले पडलेत ॲक्च्युली. हे ते बाटलीमधले आहेत, एवढा जीव नाही राहिला यांच्यामध्ये.
तो सोडून दिले दादा.
हा बघा, हा पण ते गुदमरून मेला आहे त्याच्यामध्येच. हे एवढे खेकडे पकडले होते, साफ केल्यानंतर बघा केवढीशे झालेत. चिंचा रे चिंचा तेरा रंग कैसा. इस घने जंगल में हमें एक बंदर ने मदद की चिंच तोड़ने के लिए. वो भले ऊपर चढ़ के हमारी तरफ इमलियां फेंक रहा था, लेकिन उसे जब मैंने बंदर बोला तो उसे गुस्सा आया और उसने मेरे मुंह पे ही चिंच फेंक मारी. ए तुझ्या पडला की चिंच पडल्या? इस बंदर ने गुस्से में आके बहुत सारी इमलियां गिरा दी. अब इस घास में इमलियां कहाँ से ढूंढेंगे? इसे ढूंढने के लिए बंदर को ही नीचे बुलाना पड़ेगा. इसके लिए मैंने पूरे दस सेकंड का बंदर स्पीकिंग कोर्स कंप्लीट किया और मैंने उसे नीचे बुला लिया. बासर अ बासरना.
म्हणून डोक्यात
हम जानते हैं इतनी सारी इमलियां देख के आप लोगों के मुंह में भी पानी आ चुका होगा. तू एवढी लेडीज पॅन्ट घातली का टाईट? कसली टाईट आहे ती? हा, एवढी टाईट लांबून ब्लेड दाखवलं तरी फाटून जाईल.
नाही दाखवणार मग.
अंडरपॅन्ट बसून दार कमी करीत होता.
म्हणजे बा- मोठ्या बाजार आपल्याकडे बारीक चिलापी आहेत. लावायचं नाही तर नाही लावलं तरी चालते.
लिंबू नाही आहे तर आपण आहे ना ह्या चिंचा घेऊया आंबटसाठी. थोडंसं आंबट जर असेल बार्बेक्यूमध्ये तर अजून जरा चव चांगली लागेल. ह्या बऱ्याच झाल्या चिंचा. थोडीशी पेपर पावडर अशी चोळूया याला आणि थोडंसं असं मस्त मीठ लावूया. थोड्याशा चिंचा ना भिजत घालूया. बार्बेक्यू मसाला आहे, आलं लसूण पेस्ट घेऊया, माऊली गरम मसाला, मीठ, चिंचेचं पाणी आहे हे लागणार आहे आपल्याला,
एखाद्याच्या तोंडाला पाणी येऊन येऊन मर.
पेपर पावडर, पेपर पावडर विसरलो टाकायची. याला आपण ऑलरेडी बार्बेक्यू मसाला लावला आहे, मिश्रण लावूया. पोटामध्ये पण टाका मसाला थोडा, हा थोडा पातळ झालाय, जरा घट्ट असतं तर बरं झालं असतं. मासे मॅरिनेट होऊन देऊया पंधरा मिनिटं, तोपर्यंत खेकड्याचं मस्तपैकी कालवण बनवूया. तेल सोडूया, तेल थोडं एक्स्ट्रा लागेल. हे वाटण आहे, भाजलेला कांदा, भाजलेलं खोबरं आणि आलं लसूण सुद्धा आहे याच्यामध्ये. माऊली गरम मसाला, माऊली काळा मसाला, खेकड्याचा मांदा आहे हा. खेकडे आ गए खेकडे और ये नांगा. पाणी घालूया, जास्त नाही, थोडंच पाणी घातलंय. हे चिंचेचं पाणी आहे. ही बाजरी, भाजलेली बाजरी <laughs> काय बोलतोय. मीठ झाकून घ्यायचंय आणि उकळी फुटून द्यायची आहे. झालंय कालवण, आणखी थोडासा वेळ उकळून देऊन उतरून घेऊया. आजच्या cooking साठी आपण माऊली मसाले वापरलेत आणि नेहमीच वापरतो. त्याचं कारण म्हणजे माऊली मसाले पूर्णपणे नॅचरली बनवले जातात, त्यात कोणत्याही प्रकारचं केमिकल नसतं, कलर नसतो आणि हे मसाले डंका मशीनवर बनवले जातात आणि चुलीवर भाजले जातात. त्यामुळे मटण किंवा खेकडे नॉनव्हेजमध्ये हे मसाले घातल्यावर त्या नॉनव्हेजची चव इतकी भन्नाट लागते. तुम्हाला जर हे मसाले मागवायचे असतील तर इथे त्यांचा नंबर आहे आणि त्यांची वेबसाईट सुद्धा आहे, तिकडून तुम्ही मसाले मागू शकताय. आणि पिन केलेल्या कमेंटमध्ये सुद्धा तुम्हाला त्यांची वेबसाईट आणि फोन नंबर मिळून जाईल, तिकडून सुद्धा तुम्ही ते मसाले ऑर्डर करू शकताय. हो, एकच नंबर. ही शेवटची चिलापी आहे, तिसरी ही जोपर्यंत आपलं जेवण होईल तोपर्यंत होत राहील. हो <laughs> चिलापी बघून तोंडाला पाणी यायला लागलं रे.
अल्पेश शेळके.
कुठे राहिला?
राहायला खेडमध्येच आहे.
खेडमध्येच आहे का? मला हा म्हटलं डिंबेच आहेत.
गाव डिंबे आहे आपलं.
मोनूची आणि तुमची मैत्री कशी?
क्रिकेट खेळण्यावर.
अच्छा अच्छा.
चांडोली संघ आम्ही.
चांडोली संघ.
आम्ही चांडोलीचे.
खेकडे वगैरे खाता ना? तुळशा इकडे कॅमेऱ्यासमोर बघून हस ना तुळशा. हात काढ, हात काढ तुळशा.
थोडीशी हसत नाही, लाजता तो, लाजला तो. ही कांद्याची आहे ना, ती पलटी मार ना.
आहे का कॅरी?
हो काय करतोय? हा हा मी नाही सांगणार, हे लोक सांगतील. चिंच घातल्यामुळे काय चवेमध्ये एकदम ट्विस्ट आलाय असा.
हम्म. अतिशय उत्तम, एकदम अं, घरच्यासारखी, एकदम गावासारखी.
मीठ वगैरे काही कमी जास्त?
एकदम परफेक्ट आहे, काही नाही.
परफेक्ट आहे.
हा, एकदम मस्त आंबट तिखट.
हा भारी लागतं चिंच घातल्यावर.
हम्म. एक नंबर.
मावले काळे मसाले, गरम मसाले आणि चिंचेचं कॉम्बिनेशन अफलातून आहे. घालून बघा चिंच तुम्ही खेकड्याच्या कालवणामध्ये, खूप भारी लागतं.
नंबर आहे.
एक नंबर आहे ना.
आपलं कांदा.
ताट प्लेट वगैरे थोडेसे कमी आहे, एकदम लिमिटेड आहे, त्यामुळे जरा अवघड होतं आहे. पण मेन फोकस तो नाही आहे, मेन फोकस कालवण आहे. खूप जबरदस्त लागतंय.
थोडंसं घेतो.
चिलापी घेऊया, क्रिस्पी चिलापी.
अरे धनाच पितळे.
चिलापी ॲज युजल माझं फेवरेट आहेच आणि खूप जबरदस्त झालंय, भन्नाट लागते टेस्ट. माझं तर फेवरेट आहे चिलापी आणि भाकर, भाकर चिलापी, भाकर चिलापी आणि खेकड्याचं कालवण. ऑल टाईम हिट ज्याला म्हणता ना, खूप जबरदस्त. चिकन मटनपेक्षा सर्वात टॉपला म्हटलं तर झिंगे, झिंग्यानंतर खेकडे, खेकड्यानंतर चिलापी आहे. या तिन्ही गोष्टी बेस्ट आहे. आणि आजकाल झालं काय की मटन बोला, बकऱ्याचं मटन बोला, कोंबडीचं मटन बोला, त्यामध्ये बरंच हायब्रिड पण यायला लागलं. हायब्रिड नाही, हायब्रिडपेक्षा त्याला जे अँटीबायोटिक्स मारल्या जातात ना, म्हणजे कोंबड्या चांगल्या सर्व्हाइव्ह करायला, बकऱ्या चांगल्या सर्व्हाइव्ह करायला, जास्त दिवस जगायला, तर त्या अँटीबायोटिक्समुळे जे लोक रेग्युलर नॉनव्हेज खात असेल माझ्यासारखे, त्यांना प्रॉब्लेम होऊ शकतोय. पण ह्या गोष्टी ज्या आहेत, खेकडे बोला, मासे बोला, तर यात कोणत्याही प्रकारचं, हां पाणी एखाद्या वेळेस दूषित असेल तर होऊ शकतं, पण त्या व्यतिरिक्त हे एकदम पूर्णपणे नॅचरल असं ऑर्गॅनिक बोलू शकता तुम्ही ह्या गोष्टींना. जबरदस्त मेहनतीने पकडलेले खेकडे. आज खून बहा है खेकडे पकडने के लिए.
चमच्याकडे चमच्याला बरं.
याची वरची स्किन तर आपण ऑलरेडी खाल्ली होती, आता हे मांस खाऊया.
काही करा, चिलापीला तोड नाही. खूप जबरदस्त झाली चिलापी. खाता चिलापी वगैरे खाता ना तुम्ही?
हो, चिलापी खातो, पण चिलापीमध्ये पण चिंचेचा उपयोग केला आहे का, त्यामुळे जरा वेगळंच स्वाद आला आहे त्याला.
हां, म्हणजे कसं आहे, वाईट चांगला चांगला आला नाही.
चांगला आला आहे,
त्यांचाच मेन रिव्ह्यू जो आहे तो इम्पॉर्टंट आहे. बाकी सगळ्यांचे तर रिव्ह्यू तुम्हाला मिळतच राहतात. मोनूचे, तुळशा तर काय बोलत नाही.
एकदम चांगलं, अप्रतिम, उत्कृष्ट.
आणि होप तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब सुद्धा करा. Thanks a lot. नमस्कार मित्रांनो, मी युवक आणि तुम्ही बघत आहात क्रेझी about fishing. बऱ्याच लोकांच्या तोंडाला पाणी आलं असेल, आलं असेल का?
सांगा, कोणाला खेळतो?
आम्ही पण खेळायचो म्हणजे ट्रेनिंगमध्ये असताना, पण तेव्हा ना असे प्लेअर आठ प्लेअर सात प्लेअर असे होते.
हा.
आणि आमच्या आठ प्लेअर होते ना, तर आमच्या आठ प्लेअरच्या टीमचं नाव होतं आठ जवान मर्द. हा.